दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच आपले अडमिशन पक्के करा. शाळेची वैशिष्ट्ये: तज्ञ व अनुभवी शिक्षकवर्ग. दरवर्षी विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तम यश. डिजिटल शिक्षणाची सुविधा. विज्ञान प्रयोगशाळा, लॅब. विविध खेळांचे साहित्य विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वचनबद्ध आहे.
माझ्या मुलाचं ऍडमिशन नाही केलंय, पण लवकरच करणार आहे. तेही कुठल्या नामांकित शाळेत नाही, तर सुरक्षित असलेल्या गावातील जिल्हा परिषदच्या शाळेत, जेथे आपुलकी आहे, जिव्हाळा आहे व अनुभवी प्रशिक्षित शिक्षक सुद्धा आहेत. ज्या सुविधा प्रायव्हेट शाळेत मोठी रक्कम खर्च करूनही मिळत नाही, त्यापेक्षा कितीतरी सुविधा आपल्या जिल्हा परिषद शाळेत उपलब्ध आहे. कुठल्या सुविधा आहे जिल्हा परिषद शाळेत? अगं ई लर्निंग, डिजिटल क्लासरूम, मुलांच्या बौद्धिक तसेच शारीरिक विकासाचे धडे आणि बरेचसे उपक्रम जिल्हा परिषदेच्या शाळेतच राबवले जातात ना. अरे हो, गावातच जिल्हा परिषदेची शाळा असताना शहरात पैसे खर्च करून मुलांच्या जीवाशी खेळून भीतीच्या वातावरणात कशाला हवी प्रायव्हेटची शाळा? नको बाई, मी आताच यांना सांगते, माझ्या मुलाचं ऍडमिशन जिल्हा परिषद शाळेतच होणार. हो, जिल्हा परिषदेची शाळाच सर्वात उत्तम, सुरक्षित आणि सुंदर शाळा.
जिल्हा परिषदेची शाळा सर्वात उत्तम, सुरक्षित आणि सुंदर शाळा.
चला मग जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा खोलापूरच्या शाळेत मुलांचं ऍडमिशन घेऊ आणि मुलांचं उज्ज्वल भविष्य घडवू.
करण्यात नका घालवू वेळ वाया.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि मध्यान्ह भोजन.
तसेच मोफत ई लर्निंग आणि डिजिटल वर्गांची सुविधाही इथं उपलब्ध.
प्रतिभावान विद्यार्थ्यांना विमान प्रवासाने इस्रो आणि आयुका या संस्थांना भेट द्यायची संधी.
खेळत बागडत उज्ज्वल भविष्यासाठी
घडू द्या आपल्या बाळाला
यशस्वी होण्यासाठी मुलांना पाठवा.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव की प्राण.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला.
नका घालवू वेळ वाया.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि मध्यान्ह भोजन.
तसेच मोफत ई लर्निंग आणि डिजिटल वर्गांची सुविधाही इथं उपलब्ध.
प्रतिभावान विद्यार्थ्यांना विमान प्रवासाने इस्रो आणि आयुका या संस्थांना भेट द्यायची संधी.
खेळत बागडत उज्ज्वल भविष्यासाठी
घडू द्या आपल्या बाळाला
यशस्वी होण्यासाठी मुलांना पाठवा.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला.
माझी मराठी शाळा हे ऐकून एक चित्र डोळ्यासमोर आलं ना? त्या शाळेच्या पटांगणाशी आपल्या आणि आपल्या आधीच्या कित्येक पिढ्यांच्या मराठमोळ्या आठवणी आहेत यासोबत. शाळेची वेळ जरी चुकली तरी मित्राचा मैत्रीचा हात कधी नाही सुटला. ती घंटा अजूनही कधीतरी कानात वाजते. सकाळी आई इस्त्री करून दिलेली कपडे घालून शाळेत जायचं आणि संध्याकाळी चुरगळलेले कपडे घेऊन घरी यायचं. ह्या सगळ्या फक्त आठवणी बनून राहिल्यात. महाराष्ट्र आणि मराठी संस्कृती.